Nini Momo Tales, where stories and songs never end.
आजची गोष्ट आहे सिंह आणि उंदीर मामा. एकदा काय झालं, एका दाट जंगलात एक सिंह झोपलेला होता. तेव्हाच तिथे एक लहानसा उंदीर खेळत खेळत आला. तो सिंहाच्या अंगावर चढला, त्याची शेपटी पकडून झोके घेऊ लागला आणि मजा करू लागला. सिंहाची झोप मोडली. त्याने रागाने आपल्या मोठ्या पंजाने उंदराला पकडले. उंदीर घाबरून म्हणाला, महाराज, मला सोडा, मी अजून लहान आहे, पण एक दिवस तुमची नक्की मदत करीन. सिंह हसला, <laughs> तू माझी मदत करशील? पण त्याच्या मनात दया आली आणि त्याने उंदराला सोडून दिले. काही दिवसांनी सिंह शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला. तो जोरजोराने गरजू लागला, वाचवा, वाचवा! ती गर्जना ऐकून तोच लहानसा उंदीर धावत आला. त्याने आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळे कुरतडले आणि सिंहाला मुक्त केले. सिंह आनंदाने म्हणाला, आज मला कळलं की कोणीही लहान किंवा मोठं नसतं, प्रत्येकामध्ये काहीतरी विशेष असतं. यातून आपण काय शिकलो छोट्या मित्रांनो, की कधीही कोणाला लहान किंवा दुर्बळ समजू नका. प्रत्येकामध्ये काहीतरी खास असतं.